आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
इकडे खूप जोरात ब्रेक दाबल्याचा आवाज आला. तसं श्रुतीने तिचे डोळे उघडले, पण डोळे उघडताच ती आश्चर्यचकित झाली, कारण दोघी दुसरीकडेच कुठेतरी होत्या. अगं ताई, हे कुठे घेऊन आली आहेस तू मला? अगं रेस तर तिकडे आहे. ओ गॉड, म्हणजे आपण हरलो? श्रुती डोक्याला हात लावून म्हणाली. हो, ऍक्च्युली माझा बाईकवरचा कंट्रोल सुटला आणि बाईक टेकडीवरून सरळ खाली आली. सॉरी, तारा म्हणाली. पण तिच्या आवाजात रेस हरल्याचं जराही दुःख दिसत नव्हतं. ती एकदम नॉर्मली बोलत होती. It's okay, नशीब आपण तिकडे नाही गेलो, नाहीतर डायरेक्ट दरीत पडलो असतो. जाऊ दे, जान बची तो लाखो पाय, श्रुती म्हणाली. चल, आज आपण बाहेर डिनर करून मग क्लबमध्ये जाऊया. व्हॉट्स ए? तारा म्हणाली. तसं श्रुती आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली, कारण रेस हरूनही ती अशी वागत होती जणू काही तिला प्राइज मिळालं होतं. ताई, तू बरी आहेस ना? आपण हरलो म्हणून तुझ्या डोक्यावर परिणाम तर नाही ना झाला? श्रुती तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. तसं ताराला हसूच आलं. हार कर जीतने वाले को बाजीगर कहते मेरी जान, तुला नाही कळणार, चल बस, तारा परत हेल्मेट डोक्यात घालत म्हणाली. पण श्रुतीला मात्र तिचं सगळं बोलणं डोक्यावरून गेलं होतं. तसं पण आता त्या रेस हरल्या होत्या, त्यामुळे परत मागे जाऊन काहीच उपयोग नव्हता. नाईलाजाने श्रुती तिच्या मागे बसली. ताराने बाईक सुरू केली आणि त्या सरळ तिथून घरच्या दिशेने निघाल्या. इकडे सगळीकडे शिवाच्या नावाचा जल्लोष सुरू होता. मुली तर त्याच्या पर्सनॅलिटीवर फुल टू फिदा झाल्या होत्या. मोस्ट ऑफ the group कॉलेजचा असल्यामुळे तिकडे सगळे यंगस्टर्स होते.
विनर अनाऊन्स झाला तसं शिवा आणि सत्यम पुढे झाले. दोघांनाही ट्रॉफीज मिळाल्या. जिंकलेली रक्कम शिवाने सत्यमला देऊन टाकली, कारण त्याला त्या पैशाची काहीच गरज नव्हती. त्याला फक्त ती रेस जिंकायची होती. त्यातून मिळणारं आत्मिक समाधान त्याच्यासाठी पुरेसं होतं. रेस संपली तसं सत्यमचा ग्रुप त्यांच्याजवळ आला. सर्वजण शिवा आणि सत्यमला कॉंग्रॅच्युलेट करत होते. मुली तर शिवासोबत हात मिळवण्यासाठी आणि सेल्फी काढण्यासाठी चढाओढ करत होत्या. आणि का नाही करणार? पाटील घराण्याचं नाव पूर्ण कोल्हापूरमध्ये नावाजलेलं होतं आणि ह्या घराण्यातला most eligible bachelor mister Shivraj Patil समोर असल्यावर मुली कशा कंट्रोल करणार होत्या? पण आज मात्र पहिल्यांदा शिवाला ते अटेन्शन नकोसं वाटत होतं, कारण त्या गर्दीमध्ये त्याची नजर दुसऱ्याच कोणाला तरी शोधत होती. इनफॅक्ट आता तो त्या मुलींना वैतागला होता. फेक पोजेस देऊन देऊन त्याची चिडचिड होत होती. एक्सक्यूज मी असं म्हणत तो तिथून सटकला आणि बाजूला येऊन त्याने पुन्हा एकदा सगळीकडे नजर फिरवली. CCTV सारखी त्याची नजर प्रत्येक कोपरा स्कॅन करत होती, पण अजूनही त्याला जे पाहिजे होतं ते दिसलं नव्हतं. मुलगी होती की वादळ, आली आणि मला गोल गोल फिरवून गायब झाली. तो माझा भास नव्हता हे तर नक्की, कारण भास एकदा होईल, 3-4 वेळेस नाही होणार. आणि मला असं का वाटतंय की मी त्या मुलीला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. कुठे पाहिलंय मी तिला? आणि पाहिलंय तर मला आठवत का नाहीये? तो अस्वस्थपणे त्याच्या केसांमधून हात फिरवत म्हणाला. इकडे बाईक चालवणारी तारा मात्र स्वतःशीच हसत होती. मिस्टर शिवराज पाटील, आता मी तुझ्या मागे नाही तर तू माझ्या मागे लागशील. नाही तुला माझ्या मागे वेडं करून सोडलं ना तर नाव तारा शिंदे लावणार नाही, ती मनातच म्हणाली.
हे कॉंग्रॅट्स ब्रो, मला माहीत होतं की तू जिंकणार. You deserve this trophy, Surya शिवाच्या गळ्यात पडत म्हणाला. नुकता शिवा ट्रॉफी घेऊन घरी आला होता. कसली काफी र? अक्का साहेब पदर सावरत त्यांच्या खोलीतून बाहेर येत म्हणाले. पण जसं शिवा आणि सूर्याचं लक्ष त्यांच्याकडे गेलं तसे दोघेही डोळे मोठे करून अक्का साहेबांकडे पाहू लागले. काय झालं, असं का बघायल्यात? अक्का साहेब त्या दोघांच्या तोंडाकडे बघून म्हणाल्या. अक्का, अगं कोणाची विकेट पाडायला निघाली तू? शिवा डोळे फाडून अक्का साहेबांकडे बघत म्हणाला. हो ना अक्का, तू खूप भारी दिसते, एकदम टवका, सूर्या म्हणाला. तशा अक्का साहेब थोड्याशा लाजल्या. अक्का, खरं खरं सांग, तू त्या नाक्यावरच्या लक्ष्मीकांतला भेटायला चालले ना? शिवा म्हणाला. पण हे ऐकून त्यांचे डोळेच मोठे झाले. का अगं आता आमचे दिवस आहेत लफडी करायचे आणि तू या वयात हे सगळं करतेय, शोभतं का तुला? सूर्या म्हणाला. मुर्दा बशिवला तुमचा, तुमच्या जिभेला काही हाड? अक्का साहेब त्या दोघांवर डोळे वटारत म्हणाल्या. म्हणजे हे बरं आहे, तू एवढ्या नव्या नवरीसारखी सजून धजून इतक्या रात्रीची बाहेर चाललीस आणि वरतून आम्हालाच गप्प करतेस, असं कुठे असतं वय? शिवा नाटकी फेस करत म्हणाला. त्याची नाटकं बघून सूर्या तोंड दाबून हसत होता. अक्का, आवरलं का तुझं? चल निघूया, संपत काका त्यांच्या खोलीतून बाहेर येत म्हणाले. पण आता संपत काकाला बघून पुन्हा सूर्या आणि शिवा एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले, कारण संपत काका पण मस्त टिप टॉप सजले होते. व्हाईट कलरचा कुर्ता पायजमा त्यांच्यावर शोभून दिसत होता. अयो काका, तुम्ही पण अक्काच्या प्लॅनमध्ये सामील झाले का? शिवा म्हणाला.
कसला प्लॅन? संपत काकाने न समजून विचारलं. दुसऱ्यांना मारण्याचा प्लॅन. अहो काका, आज तुम्ही इतके हँडसम दिसताय ना की पोरी तुमच्यावर मरतील. आ हा हा, काय त्या मिशा, काय ती कोरलेली ढवळी दाढी, एकच नंबर, शिवा म्हणाला. पण हे ऐकून सूर्य आता हसून फुटण्याच्या तयारीत होता. शिवा, गप्प बसतो की पायतन काढू? अक्का साहेब त्याच्यावर रागवत म्हणाल्या. अगं अक्का, खरंच तुम्ही दोघाच जाम भारी दिसताय, पण एवढं सजून धजून निघालात कुठे? शिवाने विचारलं. अरे त्या शिरपतच्या पोरीची आज हळद हाय, तिकडे चाललोय बघ, अक्का पदर सावरत म्हणाल्या. देवा, अरे बघतोयस ना तू, काय कलयुग आलंय. स्वतःचे दोन तरणे ताठी पोरं घरात खितपत पडलेत आणि ही घरातली मंडळी दुसऱ्यांच्या पोरांना हळद लावायला निघालेत. शिवा वर लटकणाऱ्या झुंबराकडे बघून म्हणाला. तुझा पण बँड वाजवणारच हाय, तू थांब जरा, अक्का त्याच्या दंडावर मारत म्हणाल्या. तू फक्त मोठ्या मोठ्या बाता मार. एका महिन्यापूर्वी म्हणाली होतीस माझं लग्न लावशील म्हणून, अजून साधं एक स्थळ नाही आणता आलं तुला. वर्षात 3 पोरं काढायची स्वप्न आहेत माझी, पण इथे तुम्हाला एक बायको शोधून देईना. अशाने माझी पोरं कधी जन्माला यायची? मला बहुतेक झेरॉक्स मशीन मधूनच प्रिंट काढावे लागतील, शिवा त्याच्या दंडाला चोळत म्हणाला. पण हे ऐकून सूर्याला आता कंट्रोलच झालं नाही. तो तसाच सोफ्यावर आडवा झोपून हसायला लागला. अरे येडमटा, झेरॉक्स मशीन मधून पोरं तुझ्या बापानी काढली होती का? संपत काका म्हणाले. आता हे तुम्हाला कळायला पाहिजे ना, बायकोशिवाय पोरं कशी येणार? आता हळदीला चाललेच आहात तर थोडं आजूबाजूला लक्ष ठेवा. कुठेतरी कानाकोपऱ्यात माझ्यासाठी पोरगी नक्की दिसेल तुम्हाला, शिवा म्हणाला. पण हे ऐकून सूर्या अजूनच खळखळून हसायला लागला. काही केल्या त्याला त्याचं हसूच कंट्रोल होत नव्हतं.
अक्का, आता हे दोघं हाताबाहेर जायला लागलेत, यांचं काहीतरी करायला पाहिजे बघ, संपत काका त्या दोघांकडे बघून म्हणाले. पण ते दोघे मात्र हम नाही सुधरेंगे अशा अर्थाने त्या दोघांकडे बघत होते. लई आवाज करायला लागलाय तू शिवा, तुझ्यासाठी अशी पोरगी शोधेन ना की तुझा आवाज कायमचा बंद होईल बघ, अक्का त्याच्यावर रागीट कटाक्ष टाकत म्हणाल्या. आणि मी त्या दिवसाची आतुरतेने वाट बघतोय बघ अक्का, जा शोध माझ्यासाठी पोरगी, यशस्वी भव, तो अक्काला डोळा मारत म्हणाला. तसं संपत काकांचे डोळे पण मोठे झाले. अक्का, तू यांच्या नादी लागू नकोस, चल आपल्याला उशीर होतोय, संपत काका म्हणाले. तसं त्या दोघांकडे रागीट कटाक्ष टाकून त्या बाहेर निघून गेले. ते दोघे निघून गेल्यावर शिवा आणि सूर्याने एकमेकांना हायफाय केलं आणि दोघे पण अगदी पोट धरून हसू लागले. शिवादा, बस कर यार, किती हसवशील, पोटात दुखायला लागले आता, सूर्या त्याच्या पोटाला पकडत म्हणाला. काय झालंय तुम्हाला दोघांना दात काढायला? सत्याचा आवाज आला. तसं त्या दोघांनी त्या दिशेला वळून पाहिलं तर सत्या आणि दुर्वा दोघेही खालीच येत होते. काय नाही भाई, असंच थोडी गंमत चालू होती, शिवा आता इनोसंट चेहरा करून म्हणाला. आणलीस का ट्रॉफी? सत्याने विचारलं. हो मग, तू काही सांगितलं आणि मी ऐकलं नाही असं कधी झालंय का? शिवा सोफ्यावरची ट्रॉफी त्याला दाखवत म्हणाला. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स शिवा, तुझ्या भाईला खूप विश्वास होता की तू जिंकशील, तू त्यांचा विश्वास खरा करून दाखवलास, दुर्वा म्हणाली. तसा तो गालात हसला. हे सगळं तुझ्यामुळे झालंय वहिनी, चल मला आशीर्वाद दे, असं म्हणत तो दुर्वाच्या पायाशी झुकला. तशी ती घाबरून दोन पावलं मागे सरकली.
अरे हे काय करतोयस तू? दुर्वा म्हणाली. आशीर्वाद घेतोय, तो सरळ उभा राहत म्हणाला. अरे पण वयाने मोठा आहेस तू माझ्यापेक्षा, दुर्वा म्हणाली. असू दे, वयाने जरी मी मोठा असलो ना तरी नात्याने तू मोठी आहेस, माझी वहिनी आई, असं म्हणत तो पुन्हा खाली झुकला आणि त्याने तिचे आशीर्वाद घेतले. यावेळी मात्र तिला खरंच भरून आलं. तिने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, यशस्वी भव, आयुष्यातली सगळी सुख तुला मिळो. तिचे आशीर्वाद घेऊन तो सत्याकडे गेला आणि त्याच्या पण पाया पडला. अक्काच्या पाया पडला होतास का? सत्याने विचारलं. तसं तो डोकं खाजवत उठून उभा राहिला. त्याचा तो निरागस चेहरा बघून सत्याने एक उसासा सोडला. सॉरी, विसरलो, आल्यावर पडतो, तो क्यूट फेस करत म्हणाला. हे वहिनी, पाया पडण्याचा सीझन चालूच आहे तर लागलीच मला पण आशीर्वाद देऊन टाक, असं म्हणत सूर्या पळतच आला आणि त्याने सरळ दुर्वापुढे लोटांगण घातलं. त्याच्या या कृतीने ती इतकी घाबरली की जाऊन सत्या मागे लपली. सूर्या, ही कोणती पद्धत आहे आशीर्वाद घ्यायची? आणि तू काय पराक्रम केलास पाया पडायला? सत्या त्याच्यावर ओरडत म्हणाला. अजून तर काहीच नाही केलाय पराक्रम, पण लवकरच करणार आहे. दिवाकर मामांना आमच्या लग्नासाठी तयार करणं म्हणजे एखाद्या पराक्रमापेक्षा कमी गोष्ट नाहीये. शिवा तोंडातल्या तोंडातच पुटपुटला. दुर्वा सत्यापासून बाजूला झाली आणि सूर्याकडे बघून म्हणाली, तुला कोणता आशीर्वाद पाहिजे? ती म्हणाली. वहिनी, भगवान का दिया सब कुछ है, आत्ता फक्त एकच गोष्ट पाहिजे. सूर्या एकदम क्यूट चेहरा करत म्हणाला. कोणती गोष्ट? तिने भुवया उंचावत विचारलं. वहिनी, मला ना एकदम तुझ्यासारखी गोड, गोंडस, रूपवान आणि संस्कारी बायको पाहिजे, सूर्या दात विचकत म्हणाला. पण हे ऐकून शिवाला मात्र जाम हसायला आलं. त्याने लगेच तोंडावर हात ठेवला आणि तो दुसरीकडे पाहू लागला.
अबे ओय, सत्यजित पाटीलची चॉईस युनिक असते. ती वन अँड ओनली पीस आहे. तिच्यासारखी दुसरी तुला कुठेच सापडणार नाही,
सत्यजित म्हणाला. तसा तो उठून उभा राहिला.
भाई, अरे एकदम सेम नसली तरी मी चालवून घेईन, पण निदान 80% तरी वहिनी सारखीच पाहिजे,
तो म्हणाला. पण आत्ता मात्र शिवाला हसूच कंट्रोल होईना. तो ट्रॉफी ठेवण्याच्या निमित्ताने थोडा बाजूला झाला. शोधू हा, तुझ्यासाठी पण मुलगी शोधू, पण आधी आपल्याला या शिवाचा बँड वाजवायचाय. आधी लगीन शिवाचं, मग आमच्या सूर्याचं, दुर्वा त्याचे गाल ओढत म्हणाली.
ओय हॅलो, यात माझं लग्न कुठून आलं मध्येच? मी बरा आहे आपला, सुखी प्राणी,
शिवा परत त्यांच्याजवळ येत म्हणाला.
शिवादा, अरे किती पलटतोस? थोड्या वेळापूर्वीच तू अक्काला म्हणत होतास हळदीच्या कार्यक्रमात पोरगी बघ म्हणून. तुझी तर वर्षाला 3 पोरं काढायची प्लॅन आहेत ना, आणि आत्ता लगेच पलटी खातोयस,
सूर्या मध्येच म्हणाला. पण हे ऐकून दुर्वाचे डोळे मात्र मोठे झाले. एका वर्षात 3 मुलं? ती जवळजवळ ओरडलीच.
वहिनी, तू त्याचं काही ऐकू नकोस, मी अशीच मस्करी करत होतो,
शिवा रागात सूर्याकडे बघत म्हणाला.
तुमची मस्करी करून झाली असेल तर जाऊन फ्रेश व्हा आणि थोड्या वेळात मला स्टडी रूम मध्ये भेटा,
सत्या म्हणाला. तसे दोघांचे दिवे लागले, कारण एकांतात मीटिंग म्हणजे आपली वाट लागणार हा त्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव होता. मी स्वयंपाकाचं बघते, अक्का आणि संपत काका तर जेवूनच येणार आहेत, म्हणजे आज जेवायला फक्त आपणच आहोत, दुर्वा म्हणाली आणि किचनमध्ये निघून गेली. सत्याने त्या दोघांवर नजर टाकली आणि मग तो स्टडी रूमच्या दिशेने निघून गेला.
ए सूर्या, तू परत काही कांड केलंय का?
सत्या जाता शिवाने मोर्चा सूर्याकडे वळवला.
नाही रे, तुझ्या चपलीची शपथ, मी काहीच केलं नाही,
सूर्या म्हणाला.
नालायका, अरे मागच्या वेळेस तू माझ्या बाईकची शपथ घेतली होतीस, भर रेसमध्ये ती अर्ध्यात बंद पडली होती. उद्या जर माझी चप्पल तुटली ना तर त्याच चपलीने बडवी ना तुला,
शिवा रागात म्हणाला आणि तसाच ताडताड पावलं टाकत वरती निघून गेला.
आता हा पेट्रोल टाकायचा विसरला, त्यात माझी काय चूक? येऊन जाऊन मलाच ओरडत असतो.
सूर्या गाल फुगवून म्हणाला आणि तो पण त्याच्या खोलीत निघून गेला. इकडे तारा बेसिनच्या आरशासमोर उभी होती. तिने स्वतःला एकदा आरशात पाहिलं आणि मग हळूच डोळ्यातले लेन्स काढून टाकले. मिस्टर गजनी पाटील, आजपर्यंत मुली तुझ्या मागे फिरताना तू बघितल्या असतील, पण इथून पुढे तू फक्त माझ्या मागे फिरशील आणि हा शब्द आहे माझा. माझं नाव लक्षात राहत नाही ना तुझ्या? आता मी तुला असं गोल गोल फिरवेन ना की तू स्वतःच नाव विसरशील. ती आरशात बघून म्हणाली. ए ताई, आवर पटकन, मला खूप भूक लागलीये. बाहेरून श्रुतीच्या ओरडण्याचा आवाज आला. तसं तिने तोंडावर थंड पाण्याचा शिपका मारला आणि बाहेर आली. दोघी पण फ्रेश झाल्या आणि बाहेर पडल्या. तुम्ही बोलवलं बाबा? राधा खोलीच्या दारातून म्हणाली.
हम्म.
ते म्हणाले. तशी ती आत येऊन त्यांच्यासमोर उभी राहिली. त्यांनी हातातलं पुस्तक बाजूला ठेवलं आणि डोळ्यांवरचा चष्मा काढून टेबलवर ठेवला.
बस इथे,
ते म्हणाले. तशी ती समोरच्या खुर्चीत बसली.
मी आणि तुझी आई उद्या 2 दिवसांसाठी अकोल्याला जातोय,
ते म्हणाले. तसं तिने आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहिलं, कारण तिला अजूनही याबद्दल काहीच माहीत नव्हतं. पण बाबा, माझं कॉलेज? ती म्हणाली.
आधी माझं पूर्ण ऐकून घे,
ते म्हणाले. तशी ती शांत झाली.
आम्ही 2 दिवसांसाठी अकोल्याला जातोय, म्हणून तुला 2 दिवस ताईकडे पाठवतोय,
ते म्हणाले. तसं तिने चमकून त्यांच्याकडे पाहिलं. ताईकडे म्हणजे पाटीलवाड्यात जायचंय आणि सूर्याकडे जायचंय हे ऐकूनच तिच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या, पण तिने तो आनंद चेहऱ्यावर दाखवला नाही.
आमची मजबुरी नसती तर मी तुला त्या घरात कधीच पाठवलं नसतं. नाईलाज आहे म्हणून पाठवतोय. पण हे 2 दिवस तिथे सांभाळून राहायचं. विनाकारण कोणासोबतही मिसळण्याची गरज नाही. तुला कळतंय ना मी काय म्हणतोय ते?
ते थोडं रोखून म्हणाले. त्यांच्या बोलण्याचा रोख तिला बरोबर समजला. हो बाबा, ती खाली मान घालून म्हणाली.
त्यांच्या गाडीने कॉलेजला जायची काहीही गरज नाही. रिक्षानेच कॉलेजला जात जा. जर ताई तुझ्यासोबत असेल तरच तू त्यांच्या गाडीतून जायचंस, समजलं?
ते म्हणाले. तसं तिने पुन्हा एकदा होकारार्थी मान डोलवली.
आणि पाहुणी म्हणून जरी त्या घरात जात असलीस तरी अगदीच मालकिणीसारखी वागू नकोस. तिथे थोडंफार कामात मदत करत जा,
ते म्हणाले. हो बाबा, ती परत म्हणाली.
जा आता, परीक्षा जवळ येत आहेत, त्यामुळे अभ्यासाकडे जास्त लक्ष दे,
दिवाकरराव म्हणाले. हो म्हणत ती उठली आणि तिच्या खोलीत आली. तिने दरवाजा बंद करून घेतला आणि मागे फिरून स्वतःभोवतीच एक जोरात गिरकी घेतली. यालाच म्हणतात, अगर किसी चीज को तुम पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने में जुट जाती है. Thank you so much देवा, ती वरती बघून दोन्ही हात जोडत म्हणाली. काय झालं? कसला विचार करताय? रत्ना डोक्याला हात लावून बसलेल्या दिवाकररावांकडे बघून म्हणाल्या.
राधाला आपण तिकडे पाठवून चूक तर नाही करत आहे ना? मला त्या पाटलांवर थोडा सुद्धा विश्वास नाहीये,
ते डोक्याचा हात काढत म्हणाले. तुम्ही उगाच काळजी करताय आणि सगळ्यात आधी तर तुम्ही त्यांच्याबद्दल जे गैरसमज करून घेतलेत ना ते काढून टाका. चांगली आहेत ती माणसं. दुर्वा फोनवर सांगत असते, सगळे खूप जपतात तिला, तिचे खूप लाड करतात. एक आई वडील म्हणून आपल्याला अजून काय हवं? रत्ना म्हणाल्या.
ती तिच्या घरी खुश आहे याचा मला आनंदच आहे, पण त्यासोबत मनात एक भीती पण आहे आणि ती भीती खरी ठरू नये यासाठीच मी देवाकडे प्रार्थना करतोय.
ते मनातच सुस्कारा सोडत म्हणाले. आज आपल्या आघात या सिरीजचे 100 भाग पूर्ण झालेत. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स आणि खूप खूप आभार की तुम्ही या कथेला खूप चांगला रिस्पॉन्स दिलात. या कथेची वाचक संख्या बऱ्यापैकी चांगली आहे. आता वाचणारे सगळेच कमेंट करतात असं नाही, पण जे न चुकता कमेंट करतात त्यांची मी खूप खूप आभारी आहे, कारण तुमच्याचमुळे आम्हाला अजून चांगली काम करण्याची प्रेरणा मिळते. असेच कायम आमच्यासोबत राहा आणि Prasiddhi Creationsवर भरभरून प्रेम करत राहा. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.